विशेष वंदन करण्याची पद्धत ऐकत होतो. हे दोन तीन दिवसापासून, चार दिवसापासून प्रश्न आलेले आहे, ते ऐकायला असो का नको असो, या प्रश्नाचं उत्तर पहिले देऊन टाकतो. प्रश्न आहे, उपदी उपदेशी माणसाने त्यांच्या अन्य धर्माच्या नातेवाईकाबरोबर त्यांच्या खर्चाने त्यांच्या देवी देवताचे तीर्थ करायला चालते का? प्रश्न काय आहे? उपदेशी माणसाने, नामधारकाने त्यांचे नातेवाईक अन्य आहेत, याही आता दुसरे कोण नातेवाईक राहणार, जवळचे याही, आणि ते अन्य धर्माचे आहेत. मग त्यांनी म्हटले चाला चार धामला का चाला वाराणसीला किंवा चाला शेगावला. आता याही म्हटल्यावर याही म्हटल्यावर आपण नाही म्हणू शकत. पैसेही आम्हीच देतो, तुम्हाला खर्चाचं काम नाही. आपलं कसं आहे, फ्री सेवा म्हटली की गाडी फुल भरते. मग किती सोमवार असो का मंगळवार असो का बुधवार असो, फक्त सांगा सोमवारी एखादी गाडी उभी करून द्या, आज फ्री सेवा आहे, पहा बरं बाजाराला कोणीच थांबणार नाही. त्या माध्यमातून या माणसाने त्या अन्य धर्माच्या नातेवाईकासोबत त्यांच्या खर्चाने, याचा खर्च एक रुपयाही नाही, त्यांच्या खर्चाने देवी देवतेचे तीर्थ करायला चालते का? हा प्रश्न आहे. प्रत्येकाच्या जीवनात हा आला असेल, येणार असेल, येऊन गेला असेल, अशा माध्यमातून हा प्रश्न आहे. ते या प्रश्नाचं उत्तर आहे अजिबात चालत. मग ज्यांनी केला पहिले त्याला, ज्यांनी पहिले केला त्याला त्याला त्या विकल्पाच्या अविधीचा दोष एकशे एक टक्का घडलेला आहे. आणि अविधी थांबवण्यासाठी विधी आचरण करून ज्याला प्रायचित नावाची वस्तू आहे ते प्रायचित जर घेतलं आता, कारण जाणीवपूर्वक घडलेला आहे, सर्व मानवा पंथाचं माहित असताना जर हा दोष घडलेला आहे तर अविधी त्याला लागलेला आहे, त्याला प्रायचित शिवाय पर्याय नाही.
पण चालत नाही. कितीही त्यांनी मोठी मरसळीच गाडी जरी तुमच्या समोर आणून ठेवली तरी तुम्हाला त्याच्यासोबत अन्य तीर्थ करायला जमणार. दुसरा प्रश्न आहे, संन्यास घेतलेला आहे, याच्यात अनुसरला आहे, पण अनुसरला वापरत नाही मी, कारण संन्यासच घेतो. अनुसरण कोणाच्या भाग्यात आहे? अनुसरण खूप कठीण आहे. संन्यास घेतलेला आहे आणि संसारातून आलेल्या व्यक्तींनी संन्यास घेतलेला आहे. जर कदाचित संन्यास घेतला आहे आणि एखाद्या घरी एखादा व्यक्ती वारलेला आहे, वारल्यानंतर हा तिथे गेला, त्याला एखादं वस्तू म्हणा, द्रव्य म्हणा, वस्त्र म्हणा मिळालं, काही असेल ते दहाव्याच्या दिवशी, तर ते चालेल का? हा दुसरा प्रश्न. प्रकार असा आहे, हा गेलेला आहे त्या ठिकाणी, यांनी काही मागितलेलं नाही, पण पुढिलानी जर दिलं, फक्त खाण्याचं चालणार नाही, परंतु हे जे द्रव्य भेटलं, आता हे द्रव्य भेटलं त्याला किंवा वस्तू भेटली, हे द्रव्य सुद्धा परमेश्वराच्या कोणत्याही उपयोगी जर वापरलं तर चालेल. ते अगरबत्ती म्हणा, तूप म्हणा, तेल म्हणा, आपल्यासाठी नाही किंवा देवाच्या विशेषासाठी एखादा चांदीचा वगैरे काही वस्तू केली तर त्याला चालेल. आणि एखादी वस्तू भेटली, वस्तू आपण स्वतः वापरली तर काही हरकत नाही. जर पुढीलानी दिली तरचा विषय आहे, नाही दिली तर नाही, पण दिली तर घ्यायला काही हरकत नाही. तिसरा प्रश्न आहे, विशेषाजवळ म्हणजे मंदिरात असो का घरी असो का दारी असो, दिवा जर चार वाजता नंतर लावला, चार वाजेनंतर लावला तर चालतो का? मंदिरात असेल किंवा एखाद्या घरी असेल. संध्याकाळचा दिवा सात वाजताच लावायला पाहिजे का? हे नियम आहे का? आणि वेळेअभावी जर इकडे तिकडे झालं तर चालते का? असा तिसरा प्रश्न. पहिली गोष्ट तर आपल्या मानवा पंथाचा जो विधी आहे हा विधी भावातीता व्हावा. विधी बी नाही पाहिजे ना भाव बी नाही पाहिजे. जे ज्ञानांत साम आहे तसं पाहिजे. आता सात वाजता दिवा लावा असं काही ठरलेलं, चार वाजता दिवा लागला पाहिजे मंदिरात असो का घरी. साडेचारला लागला, पाचला लागला तर काही प्रत्यवायचे नरक होणार आहे? सात वाजेचा दिवा सहा वाजता लावला किंवा साडेसातला लावला किंवा आठ वाजता लावला तर काही प्रत्यवायचे नरक होणार आहे? असं वेळेचं हे या ठिकाणी नाही. वेळेचं जर म्हटलं तर मानवा पंथात ऋतुकाळानुसार सर्व वेळ काय होतात बदलत जातात. हिवाळ्यात आरती सहा सहा सव्वा सहालाच होते, उन्हाळ्यात सात वाजता होते, साडेसातला होते. मग असं काही नाही, जेव्हाही ज्यानुसार जे योग्य ज्या काळी ते करावं. वेळेचं बंधन या मानवा पंथात नाही, फक्त लावा करा हेच महत्वाचं बंधन आहे. असे तीन प्रश्नाचे तीन उत्तर आलेले होते प्रश्न, त्याचे उत्तर आपल्याला देऊन टाकले. काल एक प्रश्न आलता, चिंतामणी ओटा आपल्या देवपूजेत आहे. आपल्याला चिंतामणी समजत नाही. चिंतामणी म्हणजे एका ओट्यामध्ये अनेक प्रकारचे विशेष फसवलेले राहतात, खालून राहतात, वरून राहतात, साईडने राहतात, या साईडने राहतात. हा ओटा उलटा केला तर नमस्कारायला केला तर चालतो का? काही हरकत नाही. प्रत्येक विशेषाला आपलं वंदन झालंच पाहिजे. आता वर विशेष वेगळे आहे, खाली विशेष वेगळे आहे, बाजूने विशेष वेगळे आहे, या बाजूने विशेष वेगळे आहे. असं जर असलं तर चारही बाजूनी वंदन करणं गरजेचं आहे. चारही बाजूने वंदन करायलाच पाहिजे. किंवा एखाद्या विशेष आहे, तो वरून वेगळा आहे, खालून वेगळा आहे. असा जर असला तर मागून विशेष जो आहे त्याला वंदन करावंच लागेल. माझ्याकडे एक मूर्ती आहे, समोरून केशवाची आहे, पाठीमागून दुसरी आहे. जेव्हा पाठी पुढून वंदन केलं तर केशवाच्या पाषाणाला वंदन होऊन मागून ज्याला पाठ लावलेली आहे ती स्वामी चक्रधरांची आहे, मग त्या पाठीला सुद्धा वंदन करावं लागेल. म्हणजे जसा विशेष, मात्र एकच पाषाणाचा ओटा आहे, एकच पाषाणाचा ओटा आहे. जसे आपले आता जे रेग्युलर दोन ओटे आहे हे समोरून केले तरी खालून पालून काही करायची गरज नाही. एकच पाषाणाचा जर कोणताही ओटा असला तर त्याला फक्त एकाच बाजूने नमस्कार करावा, हा विधी आहे. आता ते म्हणतात विशेष प्रसाद आपल्याला वंदन करताना मी सांगितलं होतं की विशेष हळूच वार करावं लागेल, डोक्यावर काही कपडा घ्यावा लागेल, मग वंदन करावं लागेल. त्याप्रमाणे प्रसादही तसाच वंदन करावं लागेल आणि आपलं कपाळ हात स्वच्छ धुवूनच ते वंदन करावं लागेल. याच्याने काय होतं असं वंदन आणि याचं महत्व काय? असं जर काळजीपूर्वक, केअरपूर्वक, विधीपूर्वक वंदन केलं तर काय होतं? जीवाचं मलिनत्व दूर. आपण सर्व मळलेलो आहे. मळणं म्हणजे काय? लोक म्हणतात आम्हाला काहीच होत नाही हो, आम्ही सर्व करतो. काही होत नाही, होत काही नाही, पण जे वरचं जे आपलं अदृष्टपर जे आहे ते संपून जात. म्हणजे आपल्याला काय होतं? मलिन. त्याच्याबद्दल कधी आपल्याला खुटकुटा राहणार नाही, त्याच्याबद्दल कधी आपल्याला आत्मीयता राहणार नाही, त्याच्याबद्दल कधी आपल्याला पश्चाताप राहणार नाही. कमीत कमी आठ जोड मंदिरात सोडले अष्टमी आपल्या पौत्याच्या दुसऱ्या दिवशी, पण आपण आलो नाही. कधी एखाद्याने सांगितलं की अरे प्रसाद होते, जाऊ द्या ना, ते दररोजच सुटता. हे जे मलिनता आहे, जर विधीपूर्वक तुम्ही विशेष नमस नाही केला तर तुमच्या जीवाच्या ठिकाणी असं मलिनत्व जाऊया, काय करायचं? केले ना एकदा आषाढीला, अशी जी मलिनता आहे ती आपोआपच अंतकरणात येते. जर विधीपूर्वक गोष्ट केली नाही तर जीवाच्या ठिकाणची मलिनता येते. परंतु विधियुक्त जर तुम्ही हा विशेष वंदन केले दररोज तर तुमची मलिनता दूर होते. नसुद्धी मलिनता दूर होते का? दुसरा फायदा सांगतात, कर्माचा नाश होतो.
आपण नाना प्रकारचे कर्म जोडलेले आहे, ते कर्म आपले परमेश्वराच्या वंदनाने, सेवेने, दास्याने ते नासून जातात. एवढंच होतं का, दररोज जर विधीपूर्वक वंदन केलं विशेषाचं तर ज्ञानप्राप्तीचा अधिकार वाढतो. पोथी ऐकायची इच्छा होते, आपोआप पाय तिकडे वळतात. काहीतरी आपल्या जीवनात मिळालं पाहिजे असं आपल्याला जाणवायला लागतं. जर हे वरचे प्रकार विशेष वंदन करताना आपण आचरणात आणले तर ज्ञानप्राप्तीचा अधिकार वाढतो. त्यामुळे काय होते, योग्यता पात्रता आपली जी आहे ते परमेश्वर जवळ वाढते. आपली जी कॉलर आहे ते परमेश्वराजवळ टाईट होते, माणसाजवळ होणार नाही पण परमेश्वराजवळ मात्र टाईट होते. अशी योग्यता पात्रता याच्यात वाढ होते. प्रसाद वंदन कसा विधी कसा करायचा प्रसाद, कारण देव परमेश्वराच्या संबंधित असलेल्या ज्या वस्तू आहेत याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ हा प्रसाद मानला गेलेला आहे. जळामध्ये सर्वात श्रेष्ठ हा प्रसाद आहे आणि स्वामींनी त्याला सांगितलेलं आहे की हा विधीनुसारच केला तर याचं गोमट. आषाढीला दहा ठिकाणी देवपूजा आहे एकाच गावात, मग आपण गाडी केलेली आहे, दहा ठिकाणची झालीच पाहिजे. मग दहा ठिकाणची होण्यासाठी काय करतो आपण? अरे अविधीपूर्वक करतो. घाई तर जाऊ द्या, सर्व काय करतो, अविधीपूर्वक करतो. आणि त्याच्यानी दहा ठिकाणची पूजा केल्याचं जी योग्यता लागावी ती न लागता अवधी लागते. त्या दहा पेक्षा दोनच ठिकाणची करा, पण विधियुक्त करा. त्यांनी दहा ठिकाणची केली त्याच्यापेक्षा तुमची दोन ठिकाणची केलेली तुम्हाला परमेश्वराची योग्यता कारक होईल. म्हणून तो म्हणतात की हा श्रेष्ठ विधी आहे, प्रसादाचा हा श्रेष्ठ विधी आहे. नाही, तुझी किती ठिकाणची आली? माझी तर आठ ठिकाणी, अरे माझी दोनच ठिकाणी. परत गाडीतून उचलून फक्त वर्षातला हा एकच दिवस राहतो, पण त्याच्यातही आपण काय करतो, असं अविधियुक्त करतो. परंतु ते म्हणतात देवपूजेमध्ये श्रेष्ठ विधी प्रसाद वंदन करण्याचा आहे. आणि स्वामी चक्रधरांनी तो विधी कसा अनुसार केला म्हणून त्याला सांगतात. प्रसाद वंदन करण्याचा महत्वाचा विधी आहे की डोक्यावर टोपी किंवा रुमाल पाहिजे. जेव्हा जेव्हा प्रसाद वंदन करण्याचा योग येईल तेव्हा डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यावं. आता याच्यात माणसांना सांगितलंय, यांनी बायाला काही सांगितलं नाही, परंतु जवळजवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर बऱ्याच भारतवर्षामध्ये जेव्हा जेव्हा देवतेचा विधी असो का परमेश्वराचा विधी असो, ज्या बाया आहेत त्यांना सांगावं लागत नाही, ते बरोबर डोक्यावर पदर घेतात. हे सांगायची गरज कोणाला पडली? माणसांना सांगितलं. म्हणून ते म्हणतात की डोक्यावर टोपी किंवा रुमाल पाहिजे. टोपीची लाज वाटली तर काय करा, रुमाल घ्या. पण ते केल्यावरच त्या प्रसाद योग्यतेचं गोमट होईल. हात स्वच्छ धुवून कोरडे झाले पाहिजे. आपण हात सवळे असे करतो की जसं सर्व पाणी तुमच्यावर होतं, चांगलं सर्व आपण बी ओले होतो, खाली बी ओले होतो, मंदिरात येऊन बी सर्व ओले करून टाकतो. स्वच्छ करा पण इतकं बी नका, ते कसे करा, कोरडे करा. स्वच्छ पाण्याने धुवा धुवा, पण नंतर काय करा, कोरडे करा. प्रसाद वंदन करताना जमीनवर बसूनच करायला पाहिजे. जमीनवर आसन टाकून खाली बसावं, वर बसून प्रसाद वंदन करायचं नाही. पुढचा नियम सांगतात, दोन्ही हातात प्रसाद पूजा धरावी. प्रसादाचं जे तबक राहतं आणि एका हातात धरायचं नाही. कसं धरायचं? दोन्ही हात, दोन्ही हातात धरायचं. मग दोन्ही हातात धरून काय करायचं, तो प्रसाद आपल्या कपाळावर न्यायचा. असंच ना? अहो तुम्ही इतके मोठे माणसं आहे आणि तुम्ही कसं काय झुकायचं? हा, झुकायचं नाही ना, आपण किती मोठे आहे, श्रेष्ठ आहे, झुकणं आपल्याला माहीतच नाही. मग आपण काय करतो, प्रसाद हातात आल्यानंतर आपल्याला आपलं मान खाली करावं लागेल, तर त्याचं गोमट त्याला वरती न्यावं लागणार, आपल्याला खाली जावं लागेल. प्रसाद नमस्कार केल्यानंतर पुष्प व्हायचं, पण प्रसादावर नाही, बाजूला ठेवायचं. प्रसादावर ठेवलं तिची जाळी काय होते, खराब होते, म्हणून प्रसादाच्या बाजूला ठेवायचं.
सहावा नियम सांगतात, कपाळावरचे वस्त्र, केस, बायांचा गंध, कुंकू याचा स्पर्श होऊ न देता खाली मान करून प्रसादावर कपाळ तीन वेळा ठेवायचं. एक दोन तीन, एक दोन तीन असं तीन वेळा वंदन करायचं. केस बी लागले नाही पाहिजे, गंध बी लागला नाही पाहिजे, कुंकू बी लागलं नाही पाहिजे, याचा कोणता स्पर्श झाला नाही पाहिजे. तर तो प्रसाद वंदन केला तर काय होतो, फायदा होतो. परंतु कदाचित एखाद्या बाईला वाटलं की तुझी टिकली काढ, मग काय म्हणते ते, विधी माहीत पाहिजे. विधी माहीत असला तर असे पाळी येणार नाही. म्हणून आपली जी टिकली आहे, कुंकू आहे, केस आहेत, हे त्या पवित्र वस्त्र संबंध स्वामींचा आहे, त्याला लागले नाही पाहिजे. आपलं कपाळच फक्त त्याला लागलं पाहिजे, याची दक्षता घेतली. प्रसाद वंदन करताना दोनच अवताराचे प्रसाद आहे, एक तर स्वामी चक्रांचा, दुसरा आमच्या स्वामी श्री प्रभू बाबाचा, तिसरा नाहीच आहे. मग या दोन अवताराच्या लीळा प्रसाद यायच्या आधीच सुरू करायच्या, नाही तर काय प्रसाद आल्यानंतर आम्ही विधियुक्त करतो तसं नाही करायचं. दुसऱ्याला डिस्टर्ब होईल याची सुद्धा आपल्याला काळजी. लीळा आठवा, जेव्हा प्रसाद येईल त्याच्या आधीच आठवायला सुरुवात करा आणि ती लीळा स्मरण करायची की इंद्रभट्ट नावाचे एक भट्ट होते, स्वामी चक्रधर बसलेले आहे. स्वामींनी सांगितलं इंद्रियाला बोलवा, इंद्रियाला बोलवा, बोलवलं आणि आपल्या जवळ जे वस्त्र होतं ते पायापासून तर डोक्यापर्यंत अष्टांगाला त्याचा संबंध दिला आणि ते वस्त्र इंद्रभट्टाला काय केलं, हातात दिलं. हे इंद्रिय हे प्रसन्न होऊन तुला देतो आहे, आणि जे प्रसन्न होऊन गेले तर त्याला प्रसाद म्हणतात. त्याच्यामध्ये आपला अविधी नासण्याचं खूप मोठं सामर्थ्य राहतं. तो प्रसाद इंद्रभट्टाला दिला. इंद्रभट्टाला काहीच कळत नव्हतं. तो इंद्रभट्ट म्हणतो मी काय करू घेऊन, काय करू, याला कुठं ठेवू? स्वामींनी सांगितलं तुझ्या घरात देवपूजा आहे तिथं ठेव. पुष्प एक वाहिजे अतियत्न कीजे.
तीन दिवसानंतर एकदा निढळा, दररोज प्रसाद करायचा नाही, एक एक प्रसाद दररोज नाही करायचा, दोन दिवस गॅप करून तिसऱ्या दिवशी करायचा. असं विधी त्याला आमच्या स्वामींनी वाहिला. म्हणून हे प्रसादाचं लक्षण व्हावं, म्हणून वंदनाचा लाभ व्हावा, म्हणून या प्रसादाची खूप काळजी महानुभाव पंथातले लोक घेतात. त्या वंदनावर स्वच्छ वस्त्र प्रसाद अशा प्रकारचा घेऊन आपल्याला नमस करण्याला आपल्याला योग येतो. पोथी चालू आहे, पोथी. अशा माध्यमातून प्रसादाचं महात्म्य सांगितलं, वंदन सांगितलं. आता वंदन झाल्यानंतर काय करायचं? विशेषाला गंध लावायचा, टिळा लावायचा, पुष्प लावायचं. मग विशेषाला चंदनाचा टिळा लावायचा. कशाचा लावायचा? कुंकवाचा लावायचा. कधीच कुंकवाचा टिळा लावायचा नाही, कारण कुंकवामध्ये ऍसिड असतं आणि ऍसिडनी त्या पवित्र पाषाणावर त्याचा परिणाम होतो. जे असे ऍसिडयुक्त पदार्थ आहे ते देवासाठी वापरायचे नाही. काही अत्तर राहतात, ते अत्तर जर त्या विशेषाला लावलं तर तो विशेष पांढरा होऊन जातो. अशा प्रकारचं सुद्धा लावायचं नाही. म्हणून ते म्हणतात की देवपूजा वंदन झाल्यानंतर त्या विशेषाला गंध टिळा अक्षदा लावायची. मग लावताना प्रार्थना आली पाहिजे ना हो. एखादा गंध लावतोय विशेषाला काय म्हणायचं? आपल्याला एकच माहित आहे, चंदन गंध घे देवा ते कधी, जेव्हा पवतं येतं अष्टमी येते तेव्हाच त्याच्या घरी काय माहित किती वेळा गंध लावतो. तर त्यांनी सांगितलंय प्रार्थना कोणती होय? देवा तुझ्या प्रदेश बाळा कस्तुरीचा असे टिळा, चंदन गंध घे दयाळा बाईसा समश्री करी. थोडस बदलवत जायचं. मी माग बऱ्याच प्रकारचे आपल्याला या पुष्पाचे, गंधाचे, विड्याचे, आरतीचे लय श्लोक शिकवले होते. मला वाटतं शिकवले होते नाही?
मला वाटतं एक रविवार आलता फक्त आयुष्यातून, तो एखाद्या रविवारी आपण जमू आणि पुढचा रविवार आतापर्यंत आला नाही. काय माहित कुठे गेला तो, काही समजला नाही, पण तो आतापर्यंत रविवार चालला गेला तर निघूनच गेला. पण तो अशी इच्छा होती की प्रत्येक रविवारी हीच माहिती, या माहितीसाठीच आपण तो रविवार धरलेला होता, पण तो रविवार परत आला नाही. म्हणून आता तो काय झाला, श्रावण महिन्यातच दररोज रविवार होऊन गेला. म्हणून हे देवाला विशेषाला गंध लावताना म्हणायचं. पुष्प वाहताना काय म्हणायचं? रिंगणीची पुष्पे लाईशे सुवर्ण भावे शिकरीतसे नागदेवे गुंफिले असे अवसराशी फुले. याचा अर्थ बी माहित पाहिजे. पहिला अर्थ आहे चंदन गंध घे दयाळा. हे परमेश्वरा, तुझ्या पवित्र चरणांनी हा विशेष पवित्र झालेला आहे, म्हणून हा चंदन टिळा लावतो आहे. आणि बाईसा दररोज तीन टाइम स्वामींचा पूजावसर करायची, तेव्हा बाईसा देवाच्या कपाळावर भाल प्रदेशी गोपीचंदनाचा ऊर्ध्वपूर्व टिळा रेखायची. तसा तर आपण काही रेखू शकत नाही, पण कमीत कमी गंध तरी लावताना त्या बाईसाची आठवण करावं लागेल. बाईसानी जसा स्वीकार केला तसा आमच्या गरीबाचा तुम्ही काय करा, स्वीकार करा. रिंगणीची फुले पुष्प वाहताना रिंगणीची पुष्पे लाईशे सुवर्ण भावे स्वीकरीत असे. एल्लाईसा एकदा नदीवर गेली. एल्लाईसा म्हणजे साधा, नदीवर गेली, अतिशय धार्मिक, अतिशय श्रद्धावान, अतिशय परमेश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन होणारी आणि बिचारी अज्ञान, जिला पूर्णपणे ज्ञान काही नव्हतं, परंतु श्रद्धा मात्र, भक्ती मात्र अत्यंत असलेली ही साधा एकदा नदीच्या काठावर गेली. नदीच्या काठावर येताना तिला एक रिंगणीचं झाड राहतं, त्याला फुलं राहतात पिवळे पिवळे, दिसायला सुंदर राहतात, पण सुगंध मात्र नसतो. तिला ते फुलं दिसले फक्त, आणि फुलं दिसून ती मनामध्ये विचार करते, असे जर फुलं मी आपल्या स्वामी रायांची जर पूजा केली तर किती चांगलं होईल, म्हणून ती ते रिंगणीची फुलं आणली, तोडून आणली. स्वामींची पूजा सुरुवात कधी, बाईसा आली, ए बाई काय करते, अशा पुष्पांनी पूजा करते. तेव्हा आमच्या स्वामींनी सांगितलं, बाई गप्प बसा, हा भाव जो आहे हा सुवर्णाच्या फुलापेक्षाही चांगला भाव आहे, श्रद्धा आहे. काही बाई देव काही सुवर्ण पुष्पे पूजित आहे, भाव पाहिजे. रिंगणीच्या फुलाला सुवर्णाच्या फुलाची उपमा देऊन स्वामींनी ते फुल स्वीकार केलं. तसं आपलंही फुल या रिंगणीच्या माध्यमातून, या लायसाच्या माध्यमातून देवाला अर्पण करताना या लायसाची आठवण आली पाहिजे. सुवर्ण भावे शिकरी तशी नागदेवे गुंफिली असे. आमच्या नागदेव आचार्यांनी दररोज डोमेग्रामला असताना नेवाशाला जायचे, नेवाशाहून फुलं आणायचे आणि दररोज हार गुंफायचे. आणि ते अवसराचा फुलं स्वामींच्या श्रीमूर्तीवर अत्यंत सुंदर दिसायचे. अशा नागदेव आचार्यासारखा आमचा योग यावा असं पुष्प वाहताना म्हणावं.